बिग बॉसच्या घरातील लोकप्रिय सदस्य dhananjay powar हे फक्त यशस्वी उद्योजकच नाहीत, तर ते reel star देखील आहेत. आपण सर्वजण जाणतो की ते आपल्या बायको आणि आईसोबत विविध रील्स तयार करतात. सोशल मीडियावर त्यांचा प्रचंड मोठा फॅन फॉलोईंग आहे. बिग बॉसच्या घरात dhananjay powar फारसे कमाल दाखवताना दिसलेले नाहीत, पण त्यांच्या नावाची सोशल मीडियावर प्रचंड हवा आहे. आज आपण dhananjay powar यांच्याबद्दलची अधिकची माहिती जाणून घेऊयात. dhananjay powar यांचा जन्म तेरा जुलै एकोणीसशे सत्याहत्तरला महाराष्ट्रातल्या कोल्हापुरातील इचलकरंजीमध्ये झाला. इचलकरंजी हेच त्यांचं गाव. आज ते सत्तेचाळीस वर्षाचे आहेत. इचलकरंजीच्या गोविंदराव हायस्कूल तसंच शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके हायस्कूलमधून त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी इंजिनिअरिंग केलं. त्यांच्या वडिलांचं नाव अजित पोवार आणि आईचं नाव अश्विनी पोवार. पिंकी पोवार ही एक त्यांना बहीण आहे. दोन हजार आठमध्ये त्यांचा विवाह कल्याणी पोवार यांच्याशी झाला. कल्याणी या देखील बिझनेस वुमन आहेत. या दोघांना दोन गोड मुलं आहेत. हर्षवर्धन आणि जान्हवी अशी त्यांची नावं आहेत. dhananjay powar यांचा जन्म इचलकरंजीमधल्या मध्यमवर्गीय कुटुंबात झाला होता. लहानपणापासूनच त्यांना प्रँक करण्याची सवय होती. मात्र या सवयीमुळे ते लोकप्रिय होतील असे मात्र त्यांच्या ध्यानीमनी नव्हते. dhananjay powar हे उद्योजक आहेत हे आपण सर्वजण जाणतोच, पण ते नेमका कोणता व्यवसाय करतात याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. धनंजय यांचे कोल्हापूरमध्ये सोसायटी फर्निचर नावानं भलं मोठं फर्निचरचं शोरूम आहे, तर इचलकरंजीमध्ये आईसाहेब वस्त्रम नावानं त्यांचं साड्यांचं दुकान आहे. हा व्यवसाय त्यांची पत्नी चालवते. यासोबतच अम डी पी अमृततुल्य नावाने त्यांची चहा आणि कॉफीची फ्रँचायझ देखील आहे. याशिवाय कोल्हापूरमध्ये त्यांचं एक स्पोर्ट्सवेअरचं शॉप आहे. दोन हजार वीसला कोरोना काळात त्यांना त्यांची दुकानं बंद करावी लागली. या दुकानांना टाळं ठोकून त्यांना घरी बसावं लागलं. यावेळी घर चालवण्यासाठी आणि नुकसान थांबवण्यासाठी काय करावे या विचारात धनंजय होते. यावेळी त्यांनी सोशल मीडियावर बायकोसोबत आणि आईसोबत कॉमेडी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. याआधीही ते टिकटॉकवर व्हिडिओ शेअर करत होते. हळूहळू त्यांची प्रसिद्धी वाढू लागली आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. आज संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पत्नीला आणि आईला देखील ओळखतो. त्यांचे वडील मात्र या व्हिडिओचा भाग बनत नव्हते. असे व्हिडिओ कोणाच्या तरी भावनांना ठेच पोहोचवू शकतात असं त्यांना वाटायचं. त्यामुळेच त्यांनी अशा व्हिडिओमध्ये त्यांना न घेण्यास धनंजयला सांगितलं. मात्र थोड्या कालावधीनंतर लोकांचा जसा भरभरून प्रतिसाद मिळू लागला, सर्वजण जसे धनंजयला विचारू लागले, त्यानंतर मात्र त्यांच्या वडिलांना देखील पटलं. धनंजयच्या व्हिडिओचं त्यांना कौतुक वाटू लागलं आणि ते देखील व्हिडिओमधून अधूनमधून सहभागी होऊ लागले.
धनंजय हे हातकणंगलेमधून लोकसभा निवडणूक लढवणार अशी चर्चा देखील सोशल मीडियावर मध्यंतरी रंगली होती. धनंजय यांना राजकारणाची आवड आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबतचे अनेक फोटो आपल्याला त्यांच्या सोशल मीडियावर पाहायला मिळतात. धनंजय यांना क्रिकेटची देखील आवड आहे. कोल्हापूरचा हा डीपी महाराष्ट्रभर गाजतोय आणि रील्समधून लाखो रुपये कमवत आहे. धनंजय यांचे इन्कम ऐकून तुम्ही देखील थक्क राहाल. धनंजय यांचे मासिक उत्पन्न कोट्यावधीचे आहे. यातील सोशल मीडिया आणि यूट्यूबद्वारे ते महिन्याला पंचवीस ते तीस लाखाहून अधिक कमवतात. धनंजय पोवार हे तुम्हाला आवडतात का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.